नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि ह्या वर्षीचा तर उन्हाळा भयंकर असा उन्हाळा आहे आणि उन्हातून आल्यावर कुणाला असं सरबत प्यावंसं वाटणार नाही. तर आज मी तुम्हाला 5 प्रकारचे सरबत बनवून दाखवणार आहे. तर 5 दिवसासाठी 5 प्रकारचे पौष्टिक असे झटपट होणारे सरबत बनवून दाखवणार आहे. तुम्ही 7 प्रकारचे सुद्धा बनवू शकता. तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी बघा, आपल्याला इथे पानाचं सरबत बनवायचं आहे. तर हे माझ्या कुंडीतलेच पानं आहे. तर कुंडीत मी पानाचं झाड लावलेलं आहे, तर त्याची ही साधी पानं आहे. तर तुम्ही कलकत्ता पान घेतली ना तर फक्त 2च घ्या, कारण कलकत्ता पान हे खूप स्ट्रॉंग असतात म्हणून ती कमी घ्यायची. तर ही अशा पद्धतीने धुवून आणि कापून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक एक साहित्य आता आपल्याला ॲड करायचं आहे. तर इथे मी थोडीशी पुदिन्याची पानं घेतली आहे, 2 वेलची घेतलेली आहे, 1 चमचा बडीशोप. शरीराला थंडावा देणारे हे सर्व सरबत आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. चाट मसाला 1 चमचा, चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता आणि दोन्ही नसेल तर फक्त लिंबू जास्त पिळा. अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा इथे मी भाजलेली जिऱ्याची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा लिंबू इथे मी पिळून घेणार आहे, कारण मी आधी चाट मसाला टाकलेला आहे ना, त्यामुळे अर्धा लिंबू इथे मी पिळून घेतलेला आहे. जर चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकली नाही तर एक लिंबू पूर्ण पिळा, म्हणजे छान असं सरबत तयार होईल. आणि त्यानंतर इथे 2 चमचे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. साखरेच्या ऐवजी इथे तुम्ही गुळाचा किंवा खडी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आणि 1 इंच इथे मी आल्याचा तुकडा म्हणजे थोडासा आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे 1 ग्लास सरबत करायचा असेल तर 1 ग्लास पाण्याचा वापर करा. तर त्याचप्रमाणे आपल्याला सर्व सरबत असे बनवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला असे गाळून घ्यायचे आहे. तर इथे बघा, सर्वात आधी आपल्याला हे पानाचं सरबत आपलं तयार झालेलं आहे आणि याचा संपूर्ण व्हिडिओसुद्धा मी वर्षभर टिकणारं सरबत कसं बनवायचं तर तो सुद्धा लवकरच बनवणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. आता यानंतर आपण दुसरं सरबत बनवूया. तर इथे आपण बीटचं सरबत, हे सर्व सरबत मी घरातल्याच साहित्यात बनवलेले आहे, तुम्हाला कुठूनही काही आणण्याची गरज नाही. 1 बीट घेतलेला आहे कापून, थोडासा अद्रकचा तुकडा, थोडी पुदिन्याची पानं, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, आणि अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा लिंबू इथे मी पिळणार आहे आणि 1 चमचा साखर. साखर मी कमी टाकली आहे कारण आपलं बीट जे असतं ना ते गोड असतं. इथे सुद्धा तुम्ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता, कमी जास्त करू शकता. यामध्ये सुद्धा तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता. आता मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण जे बीटचे तुकडे असतात ना ते लवकर बारीक होत नाही, म्हणून आधी दळून घ्यायचे आणि नंतर पाणी टाकून पुन्हा दळायचे. आता इथे आपलं बीटचं सरबतसुद्धा तयार झालेलं आहे आणि ते सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर इथे बीटचं सरबत तुम्ही बघू शकता खूप सुंदर तयार झालेलं आहे आणि बीट हे पौष्टिकसुद्धा असतं, रक्तवाढीसाठी याचा खूप फायदा आहे. तर हे जे सरबत आहे सर्व तुमच्या शरीराला फायदे देणारेच आहे. तर आता आपलं तिसरं जे सरबत आहे ना तर ते आपलं आहे द्राक्षाचं, हिरव्या द्राक्षाचं सरबत. हिरव्याच्या ऐवजी तुम्ही काळेसुद्धा वापरू शकता. थोडीशी पुदिन्याची पानं, इथे मी चाट मसाला टाकलेला आहे थोडासा, 1 इंच आल्याचा तुकडा, बडीशोप 1 चमचा. हे आपल्याला आधी दळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा दळून घ्यायचं आहे. आणि नंतर मी इथे लिंबू टाकायची विसरली होती, तर लिंबू असं पिळून घ्यायचं. लिंबू दळण्याची सुद्धा गरज नाही, नंतर टाकलं तरीही चालतं, पण मिक्स होण्यासाठी मी सर्व आधीच पिळं टाकलेलं आहे, सर्व साहित्य दळतानाच टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. तर द्राक्षाचं सरबतसुद्धा आपलं तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे. कुठलाही केमिकलचा कलर न वापरता ओरिजिनल असे आपले हे सरबत आहे. तर आपलं चौथं जे सरबत आहे ते गुळाचंच, घरच्याच गुळापासून. तर इथे मी गुळाची पावडर घेतली आहे, 2 चमचे गुळाची पावडर घेतली आहे, 1 चमचा बडीशोप. अगदी उसाचा सरबत, उसाचा ज्यूस असतो ना अगदी तसंच होतं. थोडीशी पुदिन्याची पानं, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला. प्रत्येक ह्याच्यात तुमच्याकडे जर चाट मसाला आमचूर पावडर नसेल ना, प्रत्येक ह्याच्यात तुम्ही लिंबू हे जास्त पिळा, म्हणजे तुमचं सरबतचा बॅलन्स बरोबर होईल, आंबट गोड असं छान सरबत तयार होईल. अर्धा लिंबू पिळून घेतले आहे आणि 2 वेलच्या टाकलेल्या आहे आणि 1 ग्लास आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर हे सुद्धा आपल्याला आता दळून घ्यायचं आहे छान. जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक दळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे चहाच्या. तर अशा प्रकारे आपलं हे गुळाचं सरबतसुद्धा तयार झालेलं आहे. गुळाच्या सरबतमुळे उष्णता कमी होण्यासाठी खूप मदत होते. आता जे पाचवं सरबत आहे ना तर ते आपलं आहे कलिंगडचं सरबत. इथे आपल्याला पाणी वगैरे काहीच वापरायचं नाही या सरबतमध्ये, कारण कलिंगडमध्ये भरपूर पाणी असतं. चाट मसाला टाकलेला आहे 1 चमचा, अर्धा चमचा काळं मीठ, थोडीशी 2-3 फक्त पुदिन्याची पानं टाकले, यामध्ये मी कमी पानं टाकलेली आहे. आणि थोडंसं अद्रक. अशा पद्धतीने आपल्याला आता हे कलिंगड दळून घ्यायचं आहे मिक्सरला. चांगलं बारीक, जेवढं बारीक होईल दळून घ्या आणि गाळणीने गाळून घ्या. अशा प्रकारे हे कलिंगडचं ज्यूससुद्धा आपलं तयार झालेलं आहे. असे पाचही सरबत जे बनवलेले आहे ना, तर ते खूप पौष्टिक आहे आणि घरच्याच साहित्यात होणारे आहे. अशाच प्रकारे तुम्ही ऑरेंजचा ज्यूस आणि कुठल्याही गाजराचा ज्यूस असे 7 दिवसाचे तुम्ही 7 प्रकारचे सरबत ठरवून ठेवा आणि रोज वेगवेगळ्या प्रकारचे असे सरबत जेव्हा तुम्ही उन्हातून येतात ना तेव्हा असे बनवू शकता. आता त्यामध्ये बर्फाचे मी तुकडे टाकून घेतले आहे एक एक. तुम्हाला नॉर्मली असाच प्यायचा असेल तर तुम्ही पिऊ शकता, पण उन्हाळ्यामध्ये असे थंडगार ज्यूस प्यायलाही चांगले लागतात आणि त्यामुळे आपली शरीरातली उष्णतासुद्धा कमी होते. तर अशा प्रकारे आपले सर्व सरबत हे तयार झालेले आहे आणि हे मी बनवलेले सरबत तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. कमेंट मात्र नक्की करा आणि एक लाईकसुद्धा नक्की करा, कारण व्हिडिओ बनवताना खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. त्याकरता तुमचा एक लाईक आणि एक कमेंट जर असली ना तर व्हिडिओ बनवायलासुद्धा उत्साह वाढतो. तर अशा प्रकारे हे सर्व सरबत तुम्ही एकदा नक्की करून बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती वाजवायला विसरू नका, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Thank you.